स्वामी ओम. आजपासून आपण एक नवीन खास सिरीज सुरू करत आहोत. नावाचं पहिलं अक्षर काय सांगतं? शेक्सपियर म्हणाले होते नावात काय आहे, पण खरं तर नावातच सगळं आहे. कारण नावानेच आपल्याला लोक ओळखतात ना. नाव घेतलं की एका मिनिटात आपल्यासमोर त्या व्यक्तीची पर्सनॅलिटी, त्यांचा स्वभाव, त्यांचं यश अपयश सगळ्या गोष्टी येतात ना. त्यामुळे नाव महत्त्वाचं आहे आणि या नावाचं पहिलं अक्षरही तितकंच महत्त्वाचं आहे. सिरीजमध्ये आपण ए टू झेड या प्रत्येक अक्षरापासून सुरू होणाऱ्या नावाबद्दल बोलणार आहोत, त्याच्या मागचं रहस्य जाणून घेणार आहोत. आज अर्थातच आपण पहिलं अक्षर ए घेणार आहोत, कारण ए हे पहिलं अक्षर आहे ए टू झेडमध्ये. ए या अक्षरापासून ज्यांचं नाव सुरू होतं त्या लोकांचं व्यक्तिमत्व, स्वभाव, त्यांच्यासाठी vastu मध्ये कोणती दिशा शुभ आहे आणि त्यांच्यासाठी काही गोल्डन Remedies आहेत का, त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे, या सगळ्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी vastu एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी Subscribe केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. नाव A पासून सुरू होतं का, ए या अक्षरापासून सुरू होतं का असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर ए हे काय आहे, तर ए हे अक्षर पहिलं अक्षर आहे, म्हणजे ही सुरुवात आहे. कशाची? शक्तीची, इच्छाशक्तीची, यशाची, सगळ्याची. तुम्ही जर तुमचं नाव जर A पासून सुरू होत असेल तर तुम्ही या जगामध्ये काहीतरी विशेष करण्यासाठी आलेले आहात. ए हे पहिलं अक्षर असल्यामुळे अर्थातच एक आला. एक म्हणजे सूर्य, त्यामुळे अर्थातच तुम्ही सूर्यासारखे तेजस्वी, भरपूर ऊर्जा असलेले, तुमच्या म्हणजे तुमच्यामध्ये प्रचंड इच्छाशक्ती, स्वावलंबी असता. त्याच्यानंतर स्वतः पुढे जाणारे असता, म्हणजे स्वतःचा मार्ग स्वतः तयार करता, इतरांच्यावर अवलंबून राहत नाही, कायम पुढे होऊन मदत करणारे असतात. नेतृत्व गुण तुमच्यामध्ये खूप छान असतो, म्हणजे नैसर्गिक क्षमता असते तुमच्यात नेतृत्व करण्याची. चांगले लीडर्स असतात तुम्ही, इनबॉर्न लीडर्स असतात, गिवर्स असतात. सूर्य कसा आपल्याला प्रकाश देतो, एनर्जी देतो, सूर्य आहे म्हणून आज आपण खातोय, पितोय किंवा जगतोय ना, तर तसं तुम्ही गिवर्स असता. आत्ता म्हणल्याप्रमाणे जर कोणाला मदतीची गरज असेल तर तुम्ही पुढे होऊन मदत करता. स्वावलंबी असता, पण थोडेसे जिद्दी असता किंवा थोडे हट्टी असता. सूर्यासारखे तेजस्वी तर असताच, पण सूर्य कसा रोज नव्याने उगवतो, नवीन सुरुवात असते ना रोजची, फ्रेश बिगिनिंग, तसं तुम्ही खूप इनिशिएटिव्ह घेऊन प्रत्येक गोष्ट करत असता आणि कोणतीही गोष्ट करताना एक्सायटेड असता, इनोव्हेटिव्ह असता, भरपूर आयडिया असतात तुमच्याकडे. आता सूर्य जसा डिसिप्लिन फॉलो करतो, कन्सिस्टन्सी फॉलो करतो, तसं जर तुम्ही आयुष्यात केलं तर आयुष्यात खूप मोठे होऊ शकता. पण ते जर तुम्ही डिसिप्लिन फॉलो केली नाही, कन्सिस्टन्सी फॉलो केली नाही, मग तर मात्र मग तुम्हाला फेस करावं लागू शकतं.
आणखीन एक गोष्ट काय, तर टेम्पर आपलं. तर सकाळचं कोवळं ऊन असतं त्यावेळेला तर आपण सकाळी सूर्याला नमस्कार करतो, पण तेच ऊन जेव्हा दुपारी प्रखर होतं, चटके बसायला लागतात, तेव्हा मग मात्र आपण ओरडा सुरू करतो ना, ओरडायला किती ऊन आहे, चटके बसत आहे. तसंच जर तुम्ही तुमचं टेम्पर कंट्रोलमध्ये ठेवलं नाही, तुमच्या कंट्रोलच्या बाहेर गेलं, तर मात्र तुमची नाती तुमच्यापासून लांब जाऊ शकतात किंवा एकटे पडू शकतात. So control your temper. त्यानंतर आता अवॉइड काय करायच्या गोष्टी, ह्या तर ह्या छान छान गोष्टी झाल्या, पण आयुष्यामध्ये तुम्ही काय सावधान कसं काय कशापासून राहायचं किंवा काय अवॉइड करायचं, तर सगळ्यात पहिलं म्हणजे अब्युझिव्ह लँग्वेज वापरायची नाही, अपशब्द बोलायचं नाही कोणाला. काही वेळेला काय होतं, यशस्वी झाले की थोडासा अहंकार वाढतो, म्हणजे इगो, तर तो इगो आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायचा, टेम्परही कंट्रोलमध्ये ठेवायचं. रिस्की इन्व्हेस्टमेंट्स करायच्या नाहीत, म्हणजे एस आय पी वगैरे करू शकता, पण रिस्की इन्व्हेस्टमेंट्स करायच्या नाहीत, नुकसान होऊ शकतं. मदत लागली तर मागायची, म्हणजे आपण आता बघितलं की तुम्ही मदत करायला कायम पुढे असता, पण तुमच्यावर जेव्हा मदतीची मागायची वेळ येते त्यावेळी तुम्ही कायम घाबरता किंवा लाजता. तर असं न करता आपल्याला जर मदत हवी असेल, कारण आपण माणूस आहोत, प्रत्येकाला मदतीची गरज लागू शकते, असंच तुम्हालाही जर कधी मदत लागली तर निसंकोचपणे मदत मागायला घाबरायचं नाही किंवा मागे पडायचं नाही. ज्यांनी आपल्याला आयुष्यामध्ये मदत केलेली आहे पूर्वी त्यांना विसरायचं नाही, कारण हे लाईफ खूप छोटं आहे आपलं आयुष्य, आपल्याला पुन्हा त्या व्यक्तीची मदत लागू शकते. आता तुमच्यासाठी शुभ दिनांक कोणता, तर एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस. तुमच्यासाठी शुभ रंग लाल आणि केशरी. शुभ दिशा कोणती, पूर्व. शुभ वेळ सकाळची सहा ते नऊ. आणि तुमच्यासाठी मंत्र कोणता, तर ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः हा मंत्र तुम्ही रोज अकरा वेळा म्हणू शकता. आता गोल्डन Remedies च्या बाबतीत सांगायचं झालं तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्या घराची किंवा ऑफिसची ईस्ट डायरेक्शन म्हणजे पूर्व दिशा, तिथे तुम्ही उगवत्या सूर्याचं पोस्टर लावू शकता. घराची किंवा ऑफिसची पूर्व दिशा ही कायम क्लटर फ्री, स्वच्छ, मोकळी आणि म्हणजे जिथं हवा खेळती राहील अशी ठेवायची. तिथं जड फर्निचर, जड सामान किंवा कचरा, चपला हे सगळं ठेवायचं नाही. जिथे कुठे काम करता, म्हणजे वर्क फ्रॉम होम असेल किंवा ऑफिस असेल, तिथं शक्य झालं तर पूर्व दिशेमध्ये बसून काम करायचं. इन्व्हेस्टमेंट करताना कायम लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचा प्रोग्रेस ट्रॅक करायचा. आपण काय करतो बरेचदा इतरांचा प्रोग्रेस म्हणजे स कॉम्पिटिटर काय करतो याच्यावर लक्ष देतो, त्यामुळं काय होतं मग आपला फोकस भरकटतो. त्यामुळं नेहमी स्वतःचा प्रोग्रेस ट्रॅक करायचा आणि इतरांना हरवण्यासाठी काम करण्यापेक्षा स्वतःला जिंकण्यासाठी काम करायचं. तर तुम्ही म्हणाले यात काय फरक आहे, दोन्ही एकच आहे. तर जेव्हा तुम्ही दुसऱ्याला हरवण्यासाठी काम करता त्यावेळेला एक निगेटिव्ह झालर असते त्याला, आणि ते जेव्हा तुम्ही स्वतः जिंकण्यासाठी काम करता तेव्हा ती पॉझिटिव्ह गोष्ट होते. त्यामुळं मी कसा जिंकेन याच्यासाठी काम करायचं, दुसऱ्याला कसा कमी करेन याच्यासाठी काम करायचं नाही.
सूर्योदयाच्या वेळेला रोज ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करायची, म्हणजे जे पर् आजपर्यंत आपल्याला परमेश्वराने दिलेलं आहे, जे जे आपल्याला मिळालेलं आहे त्या सगळ्यासाठी देवाचे आभार मानायचे. हे कधी करायचं? सकाळी सूर्योदयाच्या वेळेला. आणि जे तुम्हाला येतं आहे तेच उत्तम प्रकारे करायचा प्रयत्न करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲक्नॉलेज करायचं दुसऱ्यांना. Acknowledge, A for acknowledge. इतरांची प्रशंसा, इतरांचं कौतुक करायचं. ए या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.